बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
भवानी. उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. ऐसा चेतू बरखाजने मजा मजा आहे ना का, एवढंच येतं, याच्यापेक्षा जास्त येत नाही. त्यामुळे प्रामाणिकपणे सांगतो, आता जास्त वेळ बोलणार नाही. तुम्ही खूप दुपारपासून खरं तर जमलेला आहात आणि दुपारपासून सभेला बराच वेळ झालाय. हा चालू द्या, आपल्याकडे स्टाईल आहे, आपण आधी ट्रेलर दाखवतो, पिक्चर दाखवायला नंतर येतो. त्यामुळे एकदा उमेदवार फायनल होऊन जाऊ द्या, एकदा उमेदवार फायनल होऊन गेला का पिक्चरसाठी नक्की येतो. पण विशेषतः शिरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्यापेक्षा जास्त आज जयंत पाटील साहेबांना तुम्ही ऐकणं गरजेचं आणि या ऐकण्याचं कारण फार महत्वाचं सांगतो. मगाशी डॉक्टर साहेब बोलत होते, डॉक्टर साहेबांनी बोलत असताना एक गोष्ट प्रकर्षाने सांगितली. मगाशी राजपूत साहेब म्हणाले की सहकाराचा स्वाहाकार कसा होतो याचं उत्तम उदाहरण, दुर्दैवी उदाहरण कुठे बघायला मिळत असेल तर त्या शिरपूर तालुक्यात बघायला मिळतं. आणि एकीकडे सहकाराचा स्वाहाकार होण्याचं उदाहरण बघत असताना दुसरीकडे स्वर्गीय राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना, एकीकडे लोक एका पाठोपाठ एक खासगी कारखाने काढत असताना सहकारी तत्वावर चालणाऱ्या साखर कारखान्याची 1, 2, 3 नाही तर तब्बल 4 युनिट चालवून, यशस्वीपणे चालवून सहकाराचा आदर्श प्रस्थापित करणारं नेतृत्व आज मंचावर आहे. त्यामुळे माझ्यापेक्षा जयंत पाटील साहेबांचं तुम्ही जास्त प्रामाणिकपणे ऐकणं गरजेचं. विशेषतः इथं मगाशीपासून माझ्या आदिवासी बांधवांचा उल्लेख झाला. जेव्हा या आदिवासी बांधवांच्या जीवावर काही नेतृत्व मोठे होतात, या आदिवासी बांधवांना काही स्वप्न दाखवली जातात आणि ती नेतृत्व जेव्हा एखादा विचार घेतात, एखादा निर्णय घेतात, तेव्हा हा निर्णय घेत असताना आणि गळ्यात दुसऱ्या कुठल्या तरी पक्षाचा गमछा टाकून घेत असताना या नेतृत्वाने किमान एकदा प्रश्न विचारायला हवा होता की माझ्या आदिवासी बांधवांना जो पक्ष आदिवासी सुद्धा म्हणत नाही तो त्यांना वनवासी म्हणतो, या पक्षाला साथ कशी द्यायची?
प्रत्येकाची काहीतरी कारण असतात, पण जर आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडाजींनी हाच विचार केला असता, इंग्रजांसमोर गुडघे टेकले असते, इंग्रजांसमोर संघर्ष करण्यापेक्षा इंग्रजांच्या बाजूने जर निर्णय घेतला असता तर कदाचित बिरसा मुंडाजींना हौतात्म्य पत्करावं लागलं नसतं. पण तुमचा माझा आदर्श आहे, तुमची माझी संस्कृती, तुमचा माझा इतिहास आहे की बिरसा मुंडांनी गुडघे टेकण्यापेक्षा ताठ मानेनं संघर्ष करणं पत्करलं आणि हा संघर्षाचा वारसा या पुढच्या काळात सुद्धा आपल्याला पुढे न्यावा लागेल. मगाशी कुणीतरी म्हणाल, बहुतेक अमृताताई म्हणत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचा तुम्ही उल्लेख केला, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करणं जितकं महत्वाचं आहे त्याही पेक्षा जास्त महत्वाचं छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार काळजात भिजवून घेणं हे जास्त महत्वाचं आहे. आणि शिरपूरकरांना जबाबदारीने सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पाहिजे, पाहिजे की नको? मग छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्यात मोठा विचार होता, छत्रपती शिवाजी महाराजांनी सरंजामशाही मोडीत काढली, छत्रपती शिवाजी महाराजांनी वतनदारी मोडीत काढली. समजायचं त्यांना समजलं का नाही? छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यात महत्वाचं काम काय केलं? आज स्वराज्याचं नाव 350 वर्षांनंतर घेतलं जातं, ते का घेतलं जातं? तर या स्वराज्याला नैतिक अधिष्ठान होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याविषयी आजही 350 वर्षांनंतर बोलल्यानंतर तुमची माझी मान अभिमानानं ताठ होते. का ताठ होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य कुणा एका घराण्याचं नव्हतं, कुणा एका व्यक्तीचं नव्हतं, ते सर्वसामान्य रयतेचं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य मूठभर वतनदारांवर अवलंबून नव्हतं, तर ते लढणाऱ्या सर्वसामान्य रयतेवर अवलंबून होतं. आणि हा शिवविचार जर शिरपूरच्या मातीत रुजायचा असेल तर वतनदारीची झूल झुगारून देणं ही ती वेळ आलेली आहे भावांनो. कारण ज्या सरकारसाठी, ज्या महायुती सरकारविषयी आता रोहिणीताई सुद्धा बोलल्या, माझ्या मतदारसंघात आता खरं तर मी आज खानदेशच्या दौऱ्यावर, पण माझ्या मतदारसंघातली गोष्ट सांगतो.
आमच्या चाकण MIDC मध्ये मर्सिडीज बेन्झची फॅक्टरी, मर्सिडीज बेन्झचा प्लांट आहे. या मर्सिडीज बेन्झच्या प्लांटला या महायुती सरकारच्या महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचे अध्यक्ष हे भेटीसाठी गेले. हे भेटीसाठी गेल्यानंतर आता 15 भेटीत काय झालं माहित नाही, 15 दिवसानंतर मर्सिडीज बेन्झला नोटीस आली की प्रदूषण विषयक नियमांचं उल्लंघन होतंय आणि त्यामुळे कंपनीला खुलासा करण्याची नोटीस आली. भावांनो, वस्तुस्थिती दुसरीकडे अशी आहे की याच महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचं डोळे झाक होती आमच्या रांजणगावलाच असलेल्या दुसऱ्या MIDC मध्ये, जिथं 2000 एकर जमीन ही बंजर झाली प्रदूषणामुळं, तिकडं नजर टाकता येत नाही. आणि जी MIDC प्रदूषणासाठी साधा केमिकल एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट सुरू करत नाही, तिथं कंपन्यांवर गळचेपी करण्याचा हा प्रयत्न आहे का? आणि जेणेकरून एक कमिशन सरकार जे होतं तिथं हे वेगळ्या प्रकारे वसुली सरकार तर नाही ना, हा प्रश्न मनात निर्माण होतो. आणि जेव्हा या वसुली सरकारचा भाग बनण्यासाठी शिरपूरचे लोकप्रतिनिधी सुद्धा, इथे आमदाराचं नाव काय? सयाजीराव, सयाजीराव ना? त्यामुळे शिरपूरकरांना हीच एक विनंती आहे. आमचे मनोज भाऊ काय काय येऊन सांगतात रबर स्टॅम्प, मी मराठीत नाव सांगितलं सयाजीराव, पण शिरपूरचा आमदार हा इथल्या सर्वसामान्य जनतेच्या आशा अपेक्षा आकांक्षा समजणारा आमदार असला पाहिजे. आणि हा इतिहास घडवण्याची संधी आज तुमच्या हातात आली आहे. एक साधी गोष्ट सांगतो भावांनो, एवढी गोष्ट सांगतो थांबतो. एक हत्ती होता, एक माणूस एका हत्तीला बघायला गेला. हत्ती होता, हत्तीला बघितल्यानंतर हत्तीला बांधलं होतं साखळदंडाने. हत्ती पूर्ण वाढ झालेला होता, साखळदंडाने हत्ती बांधला होता. माणसाने साखळदंड बघितला, साखळदंड अगदी नाजूक होता. त्या हत्तीने जर विचार केला असता, नुसता एक हिसडा मारला असता तरी साखळदंड निघून आला असता, साखळदंड तुटला असता. माणसाने माहुताला विचारलं, एवढा मोठा हत्ती एवढीशा साखळदंडात कसा काय बांधला गेला? तसं माहुताने सांगितलं की हत्तीला आधीपासून लहान असल्यापासून सवय लावली. हत्ती आता 20 वर्षाचा झालाय, हत्तीला लहान असल्यापासून सवय लावली होती. जेव्हा हत्ती लहान होता तेव्हा साखळदंड मोठा होता.
त्यामुळे त्या पिलाला लहानपणापासून असं वाटत होतं की माझ्याच्यानी साखळदंड तुटायचा नाही, साखळदंडाची ताकद माझ्यापेक्षा लई जास्त आहे. वाढत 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 गेला हत्ती, दरवर्षी वाढत गेला. प्रत्येक वेळी हत्तीला वाटायचं साखळदंडाची ताकद जास्त आहे. आता हत्ती 20 वर्षाचा झाला. 20 वर्षाचा झाला तरी हत्तीला अजून वाटतंय साखळदंडाची ताकद जास्त आहे. माणसाने सांगितलं माहुताला, आता काय करायचं? माहूत म्हटला, एकदा फक्त कानात सांगा बाबा, तुझी ताकद एवढी आहे का साखळदंड कधी तुटेल तर साखळदंडाला सुद्धा कळणार नाही. 20 वर्ष याचा अर्थ शिरपूरकरांनी समजून घ्या, तुमची ताकद काय आहे, तुमची ताकद काय आहे. ही ताकद जर ओळखली तर जनता जनार्दनाच्या दरबारात भल्या भल्यांना गुडघे टेकावे लागतात. आणि हीच आई जगदंबेकडे प्रार्थना करतो की शिरपूर मधला आमदार हा सर्वसामान्य जनतेचा आवाज असेल, पण तो रबर स्टॅम्प आणि सयाजीराव नाही, तर स्वतःच्या मनगटाच्या दमवर आणि उरातल्या हिमतीवर जनसामान्यांचं काम करणारा महाविकास आघाडीचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा आमदार असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय श्री.